और तुझे या विशालतेचे विश्वात माप नाही. और तुझे या धनाच्या राशी पडल्यात ठाय ठाय.
अरे मांडतो तुम्हा पुढे मी अरे विचार हा स्वतःचा, अरे मज पास होईल माझी या मताचा. अरे भीमाचा मान दावा, अरे नेता कुणी आताचा, अरे फक्त भीमा हे माझा, अरे कोहिनूर हिरा भारताचा. तसेच या जगाचा तारणहार हा तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोंडवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता भीमाई, बाकी काही कोल्या कुत्र्याचं नाव घेणार नाही मित्रांनो, कारण हे तसं माझ्या बाबाने शिकवलं नाही मित्रांनो. तसेच तर आता आपल्या तरुण मंडळी मित्रांनी काय म्हणलं, अरे भल्या भल्याचं मार्केट पडेल अमोल भाऊ, भल्या भल्याचं मार्केट पडेल, अरे पुन्हा एकदा पानगावची शान वाढेल, अरे मनुवादी ढसा ढसा रडेल जेव्हा प्रमोद लोखंडेचा वाघ चढेल. स्टेजवर वाईट माझी भाषा नाही मित्रांनो, भाषा मराठी आहे, समजून घ्या अमोल भाऊ. तर आता त्या गायकाने गाणं गायलं, तर मित्रांनो, अरे प्रमोद लोखंडेचं गाणं गाऊन, प्रमोद लोखंडेचं गाणं गाऊन तुम्ही स्वतःला मोठं समजू नका. अमोल भाऊ, प्रमोद लोखंडेचं गाणं गाऊन तुम्ही स्वतःला समजू नका. अरे ज्यांनी तुम्हाला गायला शिकवलं निदान त्याला तरी बैमान होऊ नका. तर मित्रांनो, 6 तारखेसाठी मी गाणं तयार केलं आहे. अरे 6 तारखेला अंधकार झाला. अरे 6 तारखेला अंधकार झाला.
6 तारखेला अंधकार झाला. 6 तारखेला अंधकार झाला.
पाणावून डोळे आज हर्ष म्हणाला.
पाणावून डोळे आज हर्ष म्हणाला. पाणावून डोळे आज हर्ष म्हणाला.
पाणावून डोळ्यात हर्ष काय म्हणाला? अरे नव्याने पानगाव गाजवाया, नव्याने पानगाव गाजवाया, प्रमोद लोखंडेचा वाघ आला.
नव्याने पानगाव गाजवाया, प्रमोद लोखंडेचा वाघ आला. नव्याने पानगाव गाजवाया, प्रमोद लोखंडेचा वाघ आला.
अरे 6 तारखेला अंधकार झाला.
6 तारखेला अंधकार झाला. 6 तारखेला अंधकार झाला.
पाणावून डोळे आज हर्ष मनाला.
पाणावून डोळे आज हर्ष मनाला. पाणावून डोळे आज हर्ष मनाला.
काय म्हणाला? आज हर्ष मनाला. नव्याने पानगाव गाजवाया, नव्याने पानवाया. प्रमोद लोखंडेचा वाघ.
अरे प्रमोद दादाची जिवंत राहील आठवण, प्रमोद दादाची जिवंत राहील आठवण. महामानवाला करतो आम्ही वंदन.
महामानवाला करतो आम्ही वंदन. महामानवाला करतो आम्ही अभिवंदन.
अरे देशाचा कारभारी सोडून ती गेला, देशाचा कारभारी सोडून ती गेला. पण नव्याने पानगाव गाजवाया, लोखंडेचा वाघ आला.
नव्याने पानगाव गाजवाया,
लोखंडाचा वाघ आला.
लोखंडाचा वाघ आला.
आता माझ्या मोठ्या भावानी, दादासाहेबांनी काळ्याराम मंदिरावरचा विषय सादर केला. मित्रांनो, जर काळ्याराम मंदिरावरचा झेंडा काढला असता तर आपल्या भीमसैनिकांनी काय केलं असतं? अरे घ्या समजून भीमाला, असं वाकड्यात शिरू नका. घ्या समजून भीमाला, असं वाकड्यात नका. चिंध्या चिंध्या करून टाकू, चिंध्या चिंध्या करून टाकू, नाद आमचा करू नका.
चिंध्या चिंध्या करून टाकू, नाद आमचा करू नका. चिंध्या चिंध्या करून टाकू, नाद आमचा करू नका.
घ्या समजून भीमाला, असं वाकड्यात शिरू नका. घ्या समजून भीमाला, असं वाकड्यात शिरू नका. चिंध्या चिंध्या करून टाकू, नाद आमचा करू नका.
चिंध्या चिंध्या करून टाकू, नाद आमचा करू नका. चिंध्या चिंध्या करून टाकू, नाद आमचा करू नका.
हाय का औकात तुम्हामध्ये वादळ रोखण्याची,
वादळ रोखण्याची, वादळ रोखण्याची?
किती करताय ओढ आता भीमा कमी लेखण्याची,
भीमा कमी लेखण्याची, भीमा कमी लेखण्याची.
आहे तयारी आमची, बस मागे सरू नका. आहे तयारी आमची, बस मागे सरू नका. चिंध्या चिंध्या करून टाकू, नाद आमचा करू नका.
चिंध्या चिंध्या करून टाकू, नाद आमचा करू नका. चिंध्या चिंध्या करून टाकू, नाद आमचा करू नका.
काय झाले तुमचे हाल, किती झालात बेजार,
किती झालात बेजार, किती झालात बेजार.
तुमच्या सारख्यांची आजवर आम्ही बसवले वार,
आम्ही बसवले वार, आम्ही बसवले वार.
अरे थुंकत जग सारं, बस बदनाम ठरू नका. थुंकत हे जग सारं, बस बदनाम ठरू नका. चिंध्या चिंध्या करून टाकू, नाद आमचा करू नका.
चिंध्या चिंध्या करून टाकू, नाद आमचा करू नका. चिंध्या चिंध्या करून टाकू, नाद आमचा करू नका.
समजून भीमाला असं वाकड्यात शिरू नका.
या
समजून भीमाला असं वाकड्यात शिरू नका. चिंध्या चिंध्या करून टाकू, नाद आमचा करू नका.
चिंध्या चिंध्या करून टाकू, नाद आमचा करू नका. चिंध्या चिंध्या करून टाकू, नाद आमचा करू नका. चिंध्या चिंध्या करून टाकू, नाद आमचा करू नका.
धन्यवाद. जय हिंद.